Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. राष्ट्रपिता महात्मा गांधी जयंतीनिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं माननीय आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता पंधरवडा मोहीम राबवण्यात येत आहे. या मोहिमेअंतर्गत होटगी रोड परिसरातील राजेश कुमार नगर येथे आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी मोठ्या प्रमाणात स्वच्छता मोहीम हाती घेण्यात आली. सोलापूर महानगरपालिकेचे सहाय्यक आयुक्त श्री विष्णूरकर, अर्जुन सुरवसे, आरोग्य अधिकारी माने मॅडम, सोलापूर महानगरपालिका झोन क्रमांक आठचे विभागीय अधिकारी श्री क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी आठ वाजता स्वच्छता मोहीम सुरू करण्यात आली. सुरुवातीला सामुदायिक प्रतिज्ञा घेऊन स्वच्छता मोहिमेचा प्रारंभ करण्यात आला. सहाय्यक आयुक्त श्री बिष्णूरकर, अर्जुन सुरवसे, माने मॅडम, श्री क्षीरसागर, श्री घोलप, चपळगावकर मॅडम, अनवर शेख, अमोल कांबळे, सुनील राठोड यांनी स्वतः हातात झाडू घेऊन समस्त सफाई कर्मचाऱ्यांसह राजेश कुमार नगरचा परिसर स्वच्छ चकाचक करून टाकला. तत्पूर्वी उपस्थित मान्यवरांनी जनशक्ती न्यूजशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. सहाय्यक आयुक्त श्री अर्जुन सुरवसे साहेब यांनी स्वच्छता मोहिमेचा हेतू स्पष्ट केला.
उद्या महात्मा गांधी यांच्या अ, दोन ऑक्टोबर जयंतीनिमित्त आपण स्वच्छता अ, ही सेवा हा जे काय पंधरवाडा मागच्या पंधरा दिवसापासून अ, सुरू केलेला आहे किंवा आपण राबवत आहोत, त्याचाच हा आजचा एक भाग म्हणून आपण इथं या विभागामध्ये स्वच्छतेची मोहीम सुरू केलेली आहे. अ, सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने आपण हे अ, शहर स्वच्छ करण्याचं आणि देश स्वच्छ करण्याच्या कामी एक अ, अ, योगदान देण्याचं काम आपण अ, इथं करत आहोत आणि त्याचाच भाग म्हणून स्वच्छता ही मोहीम आपण आज राबवत आहोत.
विभागीय अधिकारी श्री क्षीरसागर यांनी आपला परिसर स्वच्छ राखण्यासाठी जनतेची भूमिका महत्त्वाची असल्याचं सांगून लोकांनी आपली जबाबदारी समजून घ्यावी असे आवाहन केले.
अ, सर म्हटल्याप्रमाणे ही स्वच्छ मोहीम जी आहे, मूळ संस्कार हे प्रत्येकाच्या ठाई असतातच. असता पाहता स्वच्छता, शहरात स्वच्छता घेत असताना केवळ प्रशासन अ, म्हणून स्वच्छता नाही, तर सगळ्या नागरिकांनी देखील याचा पुढाकार करून त्यांनी सुरुवात केली पाहिजे आणि पहिलं पाऊल हे नागरिकांनीच केलं पाहिजे असं आमचं मत आहे. पन्नास टक्के पाऊल जर प- नागरिकांनी टाकलं तर शंभर टक्के स्वच्छता व्हायला काहीच हरकत नाही.
तर सहाय्यक आयुक्त श्री बिष्णूरकर म्हणाले, स्वच्छतेची सुरुवात आपल्या घरातून केली तर आपोआप आसपासचा परिसर स्वच्छ राहण्यास मदत होईल.
अ, आजच्या या स्वच्छते मोहीममध्ये मला इतकंच सांगायचं आहे की स्वच्छता ही आपल्या घरातनं सुरू होते. त्यामुळे सगळ्यांनी जर आपल्या घरापासून सुरुवात केली तर आपोआप आजूबाजूचा परिसर हा नेहमीच स्वच्छ राहील आणि सगळ्यांनी जर सहकार्य केलं तर क- क- पालिकेला सुद्धा त्याचा फायदा होतो.
दरम्यान राजेश कुमार नगर परिसरात गेल्या दोन महिन्यांपासून साचलेला कचरा उचलून हा परिसर चकाचक करण्यात आला. तसेच गवत आणि झाडाझुडपांनी वाढलेला हा परिसर सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीने स्वच्छ करण्यात आला आणि कीटकनाशक फवारणीही करण्यात आली. राजेश कुमार नगर परिसरातील नागरिक रियाज सगरी, श्री पाटील आणि विश्वनाथ सावळगी यांनी या उपक्रमाचं कौतुक करून महानगरपालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले.
ऑक्टोबर.
आमच्यासाठी फार आनंदीचे आहे. गांधी सप्ताह आहे आणि आमचे मुख्य आरोग्य निरीक्षक आरोग्य निरीक्षक आणि सर्व आरोग्य खात्याचा स्टाफ, आमचे माननीय आयुक्त राजेश कुमार मीनानगरमध्ये आज स्वच्छता मोहीम घेतलेले आहे. मी माझे राजेश कुमार मीनानगरमधील रहिवाशाच्या वतीने मी सर्वांचा स्वागत, welcome, सुस्वागतम करतो.
महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त आज सोलापूर शहरामध्ये स्वच्छता अभियानाचा पंधरवडाला राबविला जात आहे. त्यानिमित्ताने आमच्या या राजेश्वर नगरमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचाऱ्यांनी स्वच्छता अभियान राबविले आहे. त्यामुळे मी आमच्या या कॉलनीतर्फे सर्व त्या कर्मचाऱ्याचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांची ही जे काही संकल्पना आहे ती असंच कायम पुढे चालू ठेवावी.
या स्वच्छता मोहिमेत जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी, आरोग्य निरीक्षक अमोल कांबळे, सुनील राठोड, जितेंद्र मोरे, श्री कुर्डे, जमादार श्री नाईकवाडी, शाहरुख शेख, चंद्रकांत आणि समस्त सफाई कर्मचारी सहभागी झाले होते. सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन कोफ्ता शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्र परिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight.